आणि आत्ताच्या घडीची एक मोठी बातमी, सीएसएमटी स्टेशन परिसरामध्ये संशयास्पद बॅग आढळली आहे. बेस्ट डेपोमध्ये ही बॅग सापडली, त्यामुळे आजूबाजूच्या परिसरामध्ये खळबळ उडालेली आहे. सोमवारी दिल्लीमध्ये झालेल्या घटनेनंतर ही संशयास्पद बॅग मुंबईमध्ये आढळल्यामुळे बेस्ट डेपो परिसर सध्या रिकामा करण्यात आलेला आहे. सीएसएमटी स्टेशन परिसरामध्ये ही संशयास्पद बॅग आढळली आणि ही बॅगमध्ये नेमकं काय आहे, काही संशयास्पद गोष्टी आहेत का, हे तपासण्याची सध्या प्रक्रिया सुरू झाली आहे. मात्र तिथे उपस्थित असलेल्या अनेक नागरिकांमध्ये यामुळे भीतीचं वातावरण पसरलंय. हा परिसर सध्या रिकामा करण्यात आलेला आहे. बॅगेची दृश्य तुम्ही पाहताय. सीएसएमटी स्टेशन परिसरामध्ये बेस्ट डेपोमध्ये ही बॅग ठेवण्यात आलेली आहे. सीएसएमटी स्टेशनच्या बाहेरच बेस्टचा मोठा डेपो आहे. इथूनच मुंबईतल्या अनेक भागांसाठी बसेस सुटत असतात आणि कोणत्याही दिवसाच्या वेळी इथे प्रचंड मोठी गर्दी असते. पण सध्या इथली संपूर्ण गर्दी हटवण्यात आलेली आहे, नागरिकांना बाजूला करण्यात आलेलं आहे. बॅग कुणाची आहे हे स्पष्ट झालेलं नाहीये. याच ठिकाणी सीएसएमटी स्टेशनमधनं मुंबईमधली उपनगरीय सेवा सुद्धा सुरू असते, त्याचप्रमाणे लांब पल्ल्यांच्या गाड्या सुद्धा सुटत असतात. त्यामुळे मोठ्या प्रमाणावर प्रवाशांची ये-जा सुरू असते. लांब पल्ल्याच्या गाड्यांनी जाणाऱ्या प्रवाशांकडे बॅगांची सुद्धा मोठी संख्या असते. यातली कुणाची ही बॅग आहे की कुणी या बॅगमध्ये काही संशयास्पद गोष्टी ठेवलेल्या आहेत त्याची तपासणी सुरू आहे. बॅग कुणाची आहे हे स्पष्ट होत नसल्यामुळे खबरदारीचा उपाय म्हणून आजूबाजूचा सगळा परिसर रिकामा करण्यात आलेला आहे. सध्या पोलिसांनी या परिसरामध्ये बंदोबस्त ठेवलाय. बसेस इथल्या हटवण्यात आलेल्या आहेत आणि या बॅगची तपासणी करण्यासाठी संबंधित यंत्रणांना पाचारण करण्यात आले. शुभम उमाळे आपले प्रतिनिधी आता आपल्यासोबत सीएसएमटी परिसरामधनं लाईव्ह आहेत. शुभम, आत्ताची तिथली अपडेट द्या.
कविता, बघायला गेलं तर कुठेतरी दिल्लीमध्ये आत्ताच एक स्फोट झालेला आहे, त्याचं शोध कार्य सुरू आहे आणि अशामध्येच मुंबई शहर जे आहे ते आता पुन्हा हादरलेलं आहे. मी आता सध्या सीएसटी स्थानकामध्ये आहे. या ठिकाणी एक संशयास्पद बॅग जी आहे ती या ठिकाणी सापडलेली आहे. खरं बघायला गेलं तर ही दृश्य जी आहेत ती मी आता तुम्हाला दाखवतोय की आता या ठिकाणी बॉम्ब स्क्वॉड या ठिकाणी पोहोचलेला आहे. बॉम्ब नाशक पथक जे आहे ते या ठिकाणी पोहोचलं आहे. अर्थातच सीएसटी स्टेशनच्या बाहेर जो बस स्टॉप आहे त्या बस स्टॉप जवळ मागील 2 ते 2.5 तासांपासून ही बॅग अशीच लावारिसरित्या पडून होती आणि त्यामुळे कुठेतरी संशय निर्माण झाला की ही नेमकी बॅग कोणाची आहे आणि इथे कोणी आणलेली आहे, अशा पद्धतीने एक मोठा संशय जो आहे तो निर्माण झाला होता. तर पाहायला गेलं तर या ठिकाणी सर्वप्रथम जे आहे सीएसटी स्थानकातील सर्व रेल्वे पोलीस या ठिकाणी आले, माहिती मिळताच आणि ज्यावेळेस बस डेपो मधले सर्व या ठिकाणी काम करणारे जे कर्मचारी आहेत त्यांनी या गोष्टीची माहिती जी आहे ती पोलिसांपर्यंत दिली आणि त्यानंतर मात्र या ठिकाणी जे आहे मुंबई पोलीस जी आहे ती देखील दाखल झाली. बघू शकतो पूर्णतः बस डेपो हा रिकामा करण्यात आलेला आहे. एकीकडे पोलीस जे आहेत ते दिसून येत आहेत आणि मात्र दुसरीकडे प्रचंड मोठी नागरिकांची गर्दी जी आहे ती देखील दिसून येत आहे. पूर्ण परिसर हा रिकामा करण्यात आलेला आहे. बघू शकतो कशा पद्धतीने या ठिकाणी गर्दी जी आहे ती देखील दिसून येत आहे. अर्थातच बस सेवा मागील 1.25 तासापासून या ठिकाणी बंद करण्यात आलेला आहे. मुंबईमधली सर्वात मोठी घडामोड कविता. अर्थातच या ठिकाणी स्वतः पोलीस, सर्व वरिष्ठ पोलीस जे आहेत ते देखील दाखल झालेले आहेत आणि नेमकं त्या ती बॅग कोणाची आहे, ती इथपर्यंत कशी आली याची माहिती घेणं सुरू आहे.
हा,
पण त्यापूर्वी या बॅगमध्ये नेमकं काय आहे हे शोधण्याचं काम सध्या या ठिकाणी सुरू आहे. सध्या मुंबई पोलीस मागील 4 दिवसांपासून अलर्ट मोडवर आहे आणि त्यामुळेच ही बॅग या ठिकाणी आल्या समजल्यानंतर पूर्ण परिसर जो आहे तो रिकामा करण्यात आलेला आहे आणि या बॅगमध्ये नेमकं काय आहे हे आता तपासणं या ठिकाणी सुरू आहे. सगळे महत्वाचे जे पथक आहेत मुंबई पोलिसांचे आणि महाराष्ट्र पोलिसांचे ते सध्या या ठिकाणी पोहोचलेले आहेत आणि माहिती घेत आहेत की नेमकं बॅगमध्ये काय आहे.
बर.
बघू शकतो त्यांच्या हातामध्ये मेटल डिटेक्टर्स आहेत, बॉम्ब शोधण्याचे सर्व जे साहित्य आहे ते देखील त्यांच्या हातामध्ये दिसून येत आहे आणि अर्थातच संपूर्ण बस स्टॉप जो आहे तो रिकामा करण्यात आलेला आहे.
हा.
मागील 1.25 तासापासून या ठिकाणावरून एकही बस नाही गेले. बघू शकतो सीएसटी स्थानकाची ही इमारत आहे, इथे प्रचंड गर्दी दिसून येत आहे. समोरच मुंबई महानगरपालिकेची इमारत देखील आहे. मोठी गर्दी या ठिकाणी झालेली आहे.
हो.
कुठेतरी संपूर्ण तणावाचं वातावरण जे आहे कविता सध्या या ठिकाणी दिसून येत आहे आणि अर्थातच आतापर्यंत त्या लाल रंगाच्या बॅगेजवळ कोणी गेलं नव्हतं, मात्र त्या ठिकाणी आता 15 मिनिटं चौकशी झाल्यानंतर त्या बॅगजवळ आता सर्व पोलीस जे आहेत ते गेलेले आहेत.
बर.
बॅगमध्ये काय काय सामान आहे याबद्दल आता आपल्याला माहिती मिळेल. इतकंच नव्हे तर संपूर्ण परिसर रिकामा करण्यात आला आणि सीएसटी स्थानकामध्ये जाणारी एक वाट जी आहे ती देखील बंद करण्यात आली होती, जी आता खुली करण्यात येत आहे. त्या ठिकाणी नागरिकांची लगबग जी आहे ती या ठिकाणी दिसून येत आहे.
हो,
कविता, तणावाचं वातावरण मागील 1 तासापासून
बरोबर आहे. मगापासून जो परिसर रिकामा दिसत होता तिथे आता काही नागरिक येताना दिसत आहेत. पण ती बॅग ज्या ठिकाणी ठेवलेली आहे तो भाग तोच आहे का की जिथून लांब पल्ल्याच्या गाड्यांसाठी सगळे प्रवासी प्रवेश करतात, तोच भाग आहे?
अर्थातच तोच हा भाग आहे. खरं बघायला गेलं तर या ठिकाणावरूनच जे आहे सर्व दक्षिण मुंबई असेल या ठिकाणी जाणाऱ्या सर्व एसटी सर्व ज्या बीएसटीच्या बसेस ज्या आहेत त्या ठिकाणावरून जात असतात आणि लांब पल्ल्याच्या गाड्या जाण्यासाठी अर्थातच या ठिकाणी हे देखील आहे. या ठिकाणी पोलीस देखील मोठ्या प्रमाणात जे आहे ते या ठिकाणी उपस्थित आहेत आणि इतकंच नव्हे तर पोस्ट ऑफिस देखील आहे समोर, पोस्ट ऑफिस देखील आहे समोर आणि पोलीस जे आहेत या ठिकाणी सध्या संपूर्ण प्रकारे चौकशी करताना दिसून येत आहेत.
बर.
कुठेतरी भीतीदायक वातावरण हे मुंबईच्या सीएसटी स्थानकाच्या समोर हे निर्माण झालेलं होतं. सध्या बघू शकतो कुठेतरी समाधानकारक सर्व मुंबई पोलिसांचे चेहरे हे देखील या ठिकाणी दिसून येत आहेत. आपण जवळ देखील जाण्याचा प्रयत्न करूयात. अर्थातच या बॅगमध्ये नेमकं काय होतं, या बॅगमध्ये काय सापडलेलं आहे याची माहिती घेण्याचा प्रयत्न कविता आपण आता करणार आहोत. बघू शकतो पोलीस देखील या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त जो आहे तो देखील वाढवण्यात आलेला आहे. बॉम्ब शोधक पथक जे आहे ते देखील या ठिकाणी आहे. अर्थातच ही बॅग कविता आपण बघू शकतो, थेट आपण बॅगच्या जवळ पोहोचलेलो आहे. काही या ठिकाणी कपडे जे आहेत ते देखील दिसून येत आहेत. नक्की काही याच्यामध्ये संशयास्पद सापडलं आहे का, खरंच याच्यामध्ये काही तशी वस्तू होती का, याचा एक प्राथमिक आढावा जो आहे तो या ठिकाणी पोलिसांनी घेतलेला आहे. बघू शकतो बॉम्ब स्क्वॉड जे आहेत ते देखील आपल्या समोर आहेत, तर त्यांच्या हातात मशीन्स आहेत, त्यांच्याशी देखील बोलूयात. दादा, बॅगमध्ये काही सापडलेलं आहे का आपल्याला?
ओके, ते कोणत्याही प्रकारची प्रतिक्रिया देण्यासाठी कविता या ठिकाणी आपल्या समोर तयार नाही आहेत, पण संपूर्ण माहिती जी बॉम्ब स्क्वॉडनी घेतलेली आहे ती आता त्यांनी मुंबई पोलिसांना दिलेली आहे. आणि अर्थातच हीच ती बॅग आहे कविता. अगदी काही मीटर अंतरावर मी या बॅगच्या आता उभा आहे, ज्यामुळे मुंबईमध्ये खळबळ जी आहे सीएसटी स्थानकात ही मागील 1.25 तासापासून झाली होती. ही बॅग जी आहे आपण जय महाराष्ट्राच्या स्क्रीनवर बघू शकतोय. कपडे आहेत यामध्ये, अर्थातच या ठिकाणी कुठेतरी पुरुषाचे सर्व कपडे आहेत अशा प्रकारचं या ठिकाणी एक प्रथम दर्शनी मला या ठिकाणी दिसून येत आहे.
बर,
अर्थातच कुठल्या तरी पुरुषाची ही लाल रंगाची बॅग होती जी संशयास्पद बॅग होती.
ठीक आहे. बहुतेक कदाचित कुणीतरी विसरलेलं असावं ही बॅग, कारण या ठिकाणाहून प्रवाशांची बऱ्याच मोठ्या प्रमाणावर ये जा सुरू असते, त्यामुळे कदाचित असं असू शकतं की कुणी प्रवासी ती बॅग इथे विसरून गेला असावा. पण अर्थात सोमवारी दिल्लीमध्ये जे काही घडलं त्याच्यानंतर देशभरामध्ये हाय अलर्ट देण्यात आलेला आहे. अशी कोणतीही घटना घडली तर संबंधित यंत्रणांना, पोलिसांना या संदर्भातली माहिती द्या असं आवाहन करण्यात आलेलं आहे. सीएसएमटी परिसर हा सुरक्षेच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाचा असलेला, संवेदनशील असलेला परिसर आहे. मोठ्या प्रमाणावर नागरिकांची, प्रवाशांची गर्दी असते, त्यामुळे या ठिकाणी जर काही संशयास्पद सापडलं असेल तर यंत्रणा सतर्क होणं हे स्वाभाविक होतं. आत्ताची दिलाशाची बाब ही आहे की सध्या तरी या बॅगमध्ये संशयास्पद काहीही सापडलेलं नाहीये. शुभम, धन्यवाद तुम्ही दिलेल्या सगळ्या माहितीबद्दल.